तुका म्हणे परिश्रमी जिंकती जग सारी, गुरु शिष्यांच्या नात्यानं फळे फुलली वारी. या ओळींचा भावार्थ असा आहे, जो मनुष्य परिश्रमशील असतो, जो जगात कोणतीही गोष्ट जिंकू शकतो. मेहनत केल्यानं अडचणींवर मात करता येते आणि यश मिळते. पुढे गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्यातून ज्ञानाची फुले उमलतात व जीवनाची वारी म्हणजे प्रवास सुंदर बनतो. गुरुच्या मार्गदर्शनानं आणि शिष्याच्या परिश्रमानं यश, प्रगती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. तुकोबांच्या या ओवी सर्वस्वी सार्थ ठरतात. जळगाव जिल्ह्याच्या सुपीक भूमीत तित्तूर आणि गडद या दोन पवित्र नद्यांच्या कोमल मोहित्र्यांच्या मध्ये वसलेलं होळ हे छोटंसं बेटगाव. तेथे उगवलेला हा एक अनामिक पण तेजस्वी प्रवास आहे. पारंपरिक शेतीचे जीवन, गावकऱ्यांची साधी मायेची भाषा आणि निसर्गाची शांतता याच सानिध्यातून जन्माला आलेली आहे होळ जिल्हा परिषद शाळा. आजवच्या काळात ज्यानं शिक्षण आणि पर्यावरण या दोन शक्तींचा अभूतपूर्व संगम साकार केला आहे. या बदलाचा मर्म समजून घेता शाळेच्या व्यवस्थापक आणि शिक्षकांनी ठरवलं की फक्त शैक्षणिक ज्ञान पुरेसं नाही, विद्यार्थ्यांना मूल्ये, सृजनशीलता, सामाजिक जबाबदारी आणि निसर्गाप्रती आदर हे शिकवले पाहिजे. त्यांनी दैनिक अभ्यासाच्या पलीकडे जाणारे कार्यक्रम राबवले. नवोदय आणि स्कॉलरशिप परीक्षांच्या तयारीसाठी सतत मार्गदर्शन चालू ठेवले आणि विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देणाऱ्या उपक्रमांसाठी शाळेचा वेळ 365 दिवस चालवला. आणि याचे श्रेय जाते जिल्हा प्रशासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त श्री साहेबराव चौधरी यांना. यासोबतच खुले वाचनालय, खुले शैक्षणिक साहित्य, बाला उपक्रम, वॉटर प्युरिफायर व वॉटर कूलर, क्रीडा स्पर्धा यांसारखे अगणित उपक्रम देखील राबवण्यात आले. कधीकाळी जेमतेम 60 विद्यार्थ्यांची असलेली ही शाळा गुणवत्तेच्या तेजानं आज 240 विद्यार्थ्यांच्या कुटुंबासारखी बहरली आहे. पंचक्रोशीतील पालकांचा इतका विश्वास की स्थानिक 55 विद्यार्थ्यांसोबत तब्बल 185 विद्यार्थी रोज इथे येतात. कारण होळ म्हणजे शिक्षणाची शिदोरी आणि संस्काराचा झरा. आज सर्व इंग्रजी माध्यमाकडे पालकांचा, मुलांचा वाढलेला कल आपल्याला दिसतो, पण होळमध्ये मात्र प्रवेशासाठी रांगा लागतात, हे विशेष. परंतु होळ शाळेची खरी ओळख शैक्षणिक बळावरच नाही, तिची आत्मा म्हणजे तिची हरित उदार वृत्ती. या विकासाचा स्वर्ण अध्याय उलगडला तो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या प्रतिष्ठित स्पर्धेमुळे.
या स्पर्धेत होळ शाळेनं आपल्या ज्ञानदीपानं आणि पर्यावरणपूरक हिरव्या तेजानं अशी चमक दाखवली की तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत प्रत्येक पायरीवर ती प्रथम क्रमांकानं मुकुटमणी ठरली. शाळेनं त्यांच्या परिसराला एक झपाटलेली हरितमय ओळख दिली आणि म्हणूनच होळ शाळेला मिळाला पर्यावरण क्षेत्रातील विशेष पुरस्कार. हा पुरस्कार म्हणजे फक्त पैसा नव्हे, तो आहे निसर्ग प्रेमाचा सन्मान, कष्टाचा आदर, शिक्षणातील दर्जाची अधिकृत मान्यता आणि ग्रामीण शाळांनीही राज्य मानांकन मिळवू शकतं याचा ठोस पुरावा. होळ शाळेनं हे सिद्ध केलं की छोटं गाव मोठा इतिहास घडवू शकतं. या संपूर्ण प्रगतीचा केंद्रबिंदू प्रशासन, शिक्षक, ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांचा सुंदर संगम. सेंद्रिय बगीचा विस्तार, औषधी व वनस्पतींची जोपासना, प्लास्टिक मुक्त शाळा, कचरा व्यवस्थापनाची स्पष्ट नीती, जलसंधारणासाठी घालण्यात आलेले उपाय आणि पावसाच्या पाण्याचे संवर्धन यांसारखे अनेक उपक्रम सुरू केले. विद्यार्थी यामध्ये हाती हात घालून सहभागी झाले. शिक्षकांनी शौचालय, स्वच्छता व पोषण या मूलभूत गोष्टींना शैक्षणिक आणि व्यावहारिक रूप दिले आणि गावकऱ्यांनी या प्रयोगांना उत्स्फूर्त समर्थन दिले. या सर्व प्रयत्नांचा गौरव म्हणून शाळेला पर्यावरण संवर्धनाचा विशेष पुरस्कार प्राप्त झाला. हा पुरस्कार केवळ शाळेचा नव्हे तर संपूर्ण गावाचा आणि तेथील विचारांचा अभिमान आहे. या समर्पित प्रयत्नांना एका नवे स्तरावर नेणारे क्षण आले तेव्हा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेनं होळ शाळेला आपल्या प्रकाशात आणले. टप्पा 1 मध्ये होळ शाळेनं तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. हा मान म्हणजे स्थानिक स्तरावर केलेल्या सुशोभीकरणाचा आणि व्यवस्थापनाच्या पारदर्शक प्रयत्नांचा साक्षीदार. आणि नंतर टप्पा 2 मध्ये होळ शाळेनं जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त करून एक नवीन इतिहास रचला. याबरोबर मिळालेले 11 लाखांचे पारितोषिक हे अर्थानं मोठे असले तरी त्याची खरी किंमत तर त्या दृष्टीनं आहे, ज्याप्रमाणे त्या रकमेनं शाळेच्या पुढील विकासाला नवे पंख देऊ केले. होळ शाळा आता केवळ शाळा नव्हे, ती राज्याच्या शैक्षणिक पर्यटन नकाशावर एक तेजस्वी ठिकाण ठरली आहे. शिक्षक, प्रशासकीय अधिकारी आणि शैक्षणिक अभ्यासक इथे येऊन पाहतायत की एक साधी ग्रामीण संस्था कशी उत्कृष्टतेचा आदर्श रूप धारण करू शकते. या प्रक्रियेचा पाया ठाम करण्यासाठी अनेक मान्यवर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन अनिवार्य होते.
नमस्कार, मी विजय पवार, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती पाचोरा. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होळ शैक्षणिक पर्यटन शाळा म्हणून आपले या शाळेमध्ये स्वागत आहे. सुंदर व टुमदार अशी ही शाळा सातत्याने पटसंख्येमध्ये वाढ या शाळेची होत आहे. विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी सातत्याने यश मिळवत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं स्पर्धा परीक्षेचं, मग त्या शिष्यवृत्ती परीक्षा असतील, नवोदय परीक्षा असेल, MTS परीक्षा असेल, मार्गदर्शन या शाळेमध्ये करण्यात येतं. भौतिक सोयीसुविधांनी नटलेली आणि विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होळ या शाळेच्या भेटीला आपण नक्की या असं मी आपल्याला आवाहन करतो.
आणि सर्व शिक्षक वृंद यांचे अथक मार्गदर्शन आणि रोजचे सहकार्य यांनी शाळेच्या ध्येयांना सातत्यपूर्ण आधार दिला. आज होळ शाळा फक्त एक शाळा नाही, तर एक आदर्श आहे, एक प्रेरणा आहे. ग्रामीण भारतातील शिक्षण कसं असू शकतं याचं तेजस्वी उदाहरण आहे. हे यश अपघातानं नाही, हे यश मिळालंय मेहनतीतून, स्वप्नातून, शिस्तीतून आणि पर्यावरणाशी असलेल्या प्रेमातून. आज आपण सगळे गौरवतो होळ शाळेचं तेज, तिची गुणवत्ता आणि तिच्या मागे उभे असलेले असंख्य हात. हा क्षण इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरला जाईल. शेवटी या साऱ्या प्रवासात एक गोष्ट खूप स्पष्ट होते. सुंदर शाळा म्हणजे फक्त सुंदर भिंती आणि सजावट नसून ती म्हणजे स्वच्छ विचार, सर्वसमावेशक शैक्षणिक दृष्टिकोन, पर्यावरणाप्रती आदर आणि समाजाशी जुळलेली बांधिलकी. होळ जिल्हा परिषद शाळा ही या तत्वांची जिवंत साक्ष आहे. एक हिरवा दीपस्तंभ जो पुढच्या पिढ्यांना ज्ञानानं आणि प्रकृतीच्या प्रेमानं प्रकाशित करतो. बीज जसे रोप व्हावे, सांभाळे माती जल, तसेच गुरु सांभाळती विद्यार्थी अमृतफल. संत तुकारामांची ओवी.
आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होळ, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव ही 365 दिवस चालणारी शाळा. 6 वर्षापूर्वी या शाळेत 60 असलेला पट आज तुम्हाला 240 झालेला दिसणार आहे. याचं सर्व श्रेय जातं ते येथील गुणवत्तेसाठी. गुणवत्ता प्रत्येक वर्षी या शाळेत 5 ते 6 विद्यार्थी नवोदयसाठी पात्र होत असतात, तसेच 10 ते 12 विद्यार्थी हे शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र होत असतात. आतापर्यंत जवळपास 20 ते 22 विद्यार्थी नवोदयसाठी पात्र झाले असून कमीत कमी 32-33 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीत पात्र झालेले आहे. तसेच माजी विद्यार्थ्यांची गोष्ट म्हणाल तर या शाळेने अनेक MBBS, MD, जिल्हाधिकारी, CA, IITians दिलेले आहेत. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य तसेच आमचे सर्व अधिकारी वर्ग यांचं मार्गदर्शन आम्हाला कायम मिळत असतं. याच्याच अनुषंगाने आम्हाला 2023-24 मधील तालुक्याचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार प्रथम क्रमांकाने मिळाला आणि मागच्या वर्षी जिल्हा परिषदेमध्ये प्रथम क्रमांकाने याच उपक्रमात आम्हाला 11 लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. सर्व अधिकाऱ्यांचं सहकार्य असल्यामुळे आणि शिक्षकांचं खूप मेहनत असल्यामुळे आमची शाळा राज्याच्या शैक्षणिक पर्यटन नकाशावर येणार आहे.